प्रत्येक पैलवानाकडं एक डाव असते, ते ते सगळं झाल्यानंतर ठेवत असते, त्याला माहित आहे शेवटचा डाव होता बरं का. हे ते कुंदूळ कुंदूळ हाणायचा म्हणतात आमच्या तिकडे, आमच्या तिकडे भाषा आहे ती.
जीवना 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 वेगळी वेगळी माधुरी जीवना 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 वेगळी वेगळी माधुरी
जीवना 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 जीवना
जीवना जीवना जीवना वेगळी वेगळी माधुरी जीवना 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 वेगळी वेगळी माधुरी
जीवना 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 वेगळी वेगळी माधुरी जीवना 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 वेगळी वेगळी माधुरी.
प्रत्येक पैलवानाकडं एक डाव असते, ते ते सगळं झाल्यानंतर ठेवत असते, त्याला माहित आहे. हे शेवटचा डाव होता बरं का. हे ते कुंदूळ कुंदूळ हाणायचा म्हणतात आमच्या तिकडे. हा
कोंदळ कोंदळ.
आमच्या तिकडं भाषा आहे ती. पण हे चांगले पैलवान कुंदूळ कुंदूळ असतं का नाही ते, ही अशी चाल आहे त्यातली ती. पण हे सगळे हे आपल्याच भागातले आहेत नाही, सचिन तेंडुलकर आहेत ते चांगले.